Yeola येथे गेल्या अनेक वर्षांपासून खंडित झालेली शिवसेनेची तारखेप्रमाणे होणारी शिवजयंती यंदा येवल्यात अत्यंत दिमाखात आणि उत्साहात साजरी करण्यात आली. आमदार किशोर दराडे यांच्या सूचनेनुसार आयोजित या भव्य सोहळ्यात शिवसेना प्रणित सर्व आघाड्या आणि शहर तालुक्यातील शिवसैनिकांनी अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन केले. सकाळी 8:30 वाजता शिवसृष्टी येथे शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी विधान परिषद आमदार नरेंद्र दराडे, कुणाल फाउंडेशनचे अध्यक्ष युवा नेते कुणाल दराडे, शिवसेना गटनेते गणेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसृष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यानंतर मेन रोड, सराफ बाजार मार्गे टिळक मैदान येथे भव्य मिरवणुकीचा समारोप झाला. या मिरवणुकीत ढोलताशांचा कडकडाट, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले शिवसैनिक आणि भगवे फेटे मुख्य आकर्षण ठरले. युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभागी होत लाठी काठी आणि लेझिमची थरारक प्रात्यक्षिके सादर केली. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या यशस्वी आयोजनासाठी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके, शहर प्रमुख विशाल परदेशी, अमोल शिंदे, सचिन आहेर, महेश काळे, बाळासाहेब खानदेशी यांच्यासह अनेक शिवप्रेमी आणि पदाधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण.
नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, घराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.